आरक्षणाच्या वादातील त्या तीन सालांचे जीआर नेमके काय आहेत? मराठा कुणबी एकच आहेत की वेगवेगळे? आरक्षणाचा वाद आता पुन्हा मराठा कुणबी मुद्द्यावर आला आहे. कुणबी नोंदी ज्यांच्या आढळतील त्यांना सर्टिफिकेट द्यावंच लागेल, असं भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हणत आहेत. मात्र बोगस सर्टिफिकेट न देण्याची मागणी त्यांनी केली आहे. दुसरीकडे याआधीच्या सरकारच्याच कागदपत्रांमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचं खुद्द सरकारच मान्य करत आहे, असं मराठा नेते मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे मंत्री गिरीश महाजन ज्या खानदेशातून येतात तिथं मराठा कुणबी समाज हा मराठा आहे. मात्र चर्चेवेळी मराठा आणि कुणबी वेगवेगळे असल्याचा दावा गिरीश महाजनांनी केल्याचं जरांगे म्हणाले आहेत. दुसरं म्हणजे मराठा आणि कुणबी समाजाचे देव, सोयर, रीती रिवाजही वेगळी असल्याचा दावा ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केला आहे. आरक्षणाच्या वादात तीन सालांचे जीआर वारंवार चर्चेत आले किंवा त्यांचे दाखले दिले गेले. पहिला म्हणजे एकोणीसशे बासष्ट सालचा जीआर, दुसरा एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा जीआर आणि तिसरा दोन हजार चार सालचा जीआर. एकोणीसशे बासष्ट सालच्या जी आरमध्ये इतर मागासवर्गीय जातींची यादी आहे. एकूण एकशे ऐंशी जातींची संख्या यात आहे. यात त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबीचा उल्लेख आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव सालच्या जी आरमध्ये ओबीसी प्रवर्ग म्हणून आधी जे आरक्षण एकूण चौदा टक्के होतं ते या जी आरमध्ये तीस टक्के करण्यात आलं आहे. म्हणजे आधी विमुक्त जाती आणि भटक्या जमाती चार टक्के तर इतर मागास प्रवर्गांना दहा टक्के होतं. त्यात सुधारणा करून भटक्या विमुक्त जातींचे चार गट केले गेले. त्यानुसार अविमुक्त जातींना चार टक्के, ब दोन पूर्णांक पाच टक्के, क तीन पूर्णांक पाच टक्के, ड दोन टक्के आणि इतर मागास प्रवर्गांना चौदा टक्के आरक्षण दिलं गेलं. म्हणजे चौदा टक्क्यांवर आरक्षण तीस टक्क्यांवर करण्यात आलं. तर आता दोन हजार चार सालचा जीआर काय आहे हे जाणून घेऊयात. तर दोन हजार चार सालच्या जी आरमध्ये इतर मागास प्रवर्गांच्या यादीत समाविष्ट केलेल्या जाती जोडण्यात आल्या आहेत. या जी आरच्या त्र्याऐंशीव्या स्थानी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असा उल्लेख आहे. यात सरकारनं म्हटलंय की नव्यानं समाविष्ट करावयाची तत्सम जात आणि मूळ जातीचा अनुक्रमांक सध्या याच तत्सम आणि मूळ जात पोटजातीवरून दावे प्रतिदावे रंगत आहेत. याआधी जेव्हा फडणवीसांनी मराठा, धनगर आणि मुस्लिम आरक्षणाबद्दल भूमिका मांडली होती तेव्हा कायद्यातल्या तरतुदी जात आणि पोटजात वेगळी नसल्याचं सांगितलं होतं. कायद्यानुसार बोलायचं असेल तर मग मुस्लिम, ब्राह्मण, लिंगायतांसह अनेक जातींमध्ये कुणबी नोंदी मिळाल्या असल्यानं त्यांनाही ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी जरांगेंनी केली आहे. जात पोटजातीच्या वादात लक्ष्मण हाके आणि पंकजा मुंडे देत असलेल्या तथ्यावर टीकाही होते. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पन्नासहून जास्त मराठा आमदार असल्याचा दावा लक्ष्मण हाके आणि पंकजा मुंडे करत आहे. मात्र ही आकडेवारी देताना दोन्ही नेत्यांच्या दाव्यानुसार मराठा कुणबी एकच आहेत, मग आरक्षणाचा विषय आल्यावर ते दोघं एकत्र नसल्याचं का बोललं जातं अशी टीका करण्यात येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.